नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अनोख्या प्रवासाला निघालो आहोत, जिथे आपण रशियन भाषेत आपत्कालीन परिस्थितीत मदत कशी मागायची हे शिकणार आहोत. कधी कधी आपल्याला मला मदत हवी आहे असे सांगण्याची गरज पडते, ज्यासाठी रशियन भाषेत मिनी पामोश असे म्हणतात. कल्पना करा, तुम्ही परदेशात आहात आणि अचानक तुम्हाला मिनी पामोश असे बोलावे लागले, तर हे वाक्य मिनी पामोश पो जा लुएस्ता म्हणजे मला मदत हवी आहे कृपया असे होईल. जर तुम्हाला डॉक्टरांची गरज भासली तर मला डॉक्टरची गरज आहे यासाठी मिनी नु जन क्राचा हा प्रभावी शब्दप्रयोग आहे. समजा तुम्ही अस्वस्थ आहात तर तुम्ही म्हणाल मिनी नुजन क्राच आझेने म्हणजे मला डॉक्टरची गरज आहे, काही हरकत नाही. जर परिस्थिती गंभीर असेल आणि तुम्हाला पोलिसांची मदत हवी असेल तर पोलित्सिया हा शब्द लक्षात ठेवा. मिनी नु जन पोलित्सिया म्हणजे मला पोलिसांची गरज आहे हे वाक्य लक्षात ठेवा. या नव्या शब्दांनी तुम्ही रशियन भाषेत आपत्कालीन परिस्थितीत आत्मविश्वासपूर्वक संवाद साधू शकता.